येळकोट बसला.
नमस्कार, nagothanyachavlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आज तर तुम्हाला माहिती आहे, आज आहे घटस्थापना, म्हणजे नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे तो खास घटस्थापनेवर असणार आहे. त्यासाठीच मी आलो आहे. आमचे म्हणजे भावकीचे देव आहेत, म्हणजे जे ताडकर परिवारचे कुलदेवाची घटस्थापना आहे ती वेलशेत गावामध्ये शैलेदादा यांच्या घरी आहे. तर त्यासाठी मी आज आलो आहे वेलशेत गावामध्ये. आणि बघा, हा पाठी शैलेदाचं घर आहे आणि तिथे सर्व अजून परिवारातले जे भावकी आहेत, म्हणजे आपले ताडकर परिवार, ते सर्व येतात. आणि जे आपले ताडकर परिवारचे कुलदैवत आहेत हे फिरते देव आहेत, म्हणजे प्रत्येक गावात असतं. एक वर्ष वेलशेत गावात, एक वर्ष मुरावडे गावात, एक वर्ष लक्ष्मीनगर, असे आपले जे परिवारातले देव आहेत ते फिरते देव आहेत. तर ह्यावर्षी जे आहेत ते वेलशेतमध्ये आहेत. हे बघा, आता आपण पहिले तर जाऊ, दर्शन घेऊ. आणि आता देवांची म्हणजे तयारी झालेली आहे घटस्थापनेची. आणि आता थोड्याच वेळात देवांची जी घटस्थापनाचा कार्यक्रम आहे तो आता होणार आहे. तुम्हाला तिथपर्यंत आपले परिवारातले सर्व जे मंडळी एकत्र झाले ते तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण जाऊ घरामध्ये.
अरे भाऊ अशी आली थांब चल बाहेर जा बाबा आहे त्या बाबा
पाय पडलो.
जा इकडे इकडे.
तेव्हा शेंटर भेटून आलो जरा.
त्या काटा भरा भरा वाल टाका.
चल वाल नका टाकू.
वाल नाही, नाही, नाही.
चंद्रकांत बास होईल.
वालू वरती टाका.
ए,
वालू वरती टाका.
बस बस या इकडे ते ठेवा बाजूला तेवढं ते जास्त घ्या.
दादा दादा लावलोय.
उदो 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 भवानी बसली काय?
बसली.
ए चंद्रकांत, ए चंद्रकांत, तो नंतर घे. चली घे. येलकोट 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 येलकोट. खंडेराय बसला.
आणि आता देवांची आरती झाली आणि सर्व जे आपले परिवारातले सर्व भावकी आहेत ते सर्व आता बाहेर आले दर्शन घेऊन. हे बघा.
आणि बघा, आतमध्ये अजून दर्शन घ्यायचं चालू आहे. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व जे आपले परिवारातले भावकी आहे ते महाप्रसादाचा स्वाद घेताना.